आगामी श्री गणेश उत्सव व ईद ए मिलाद सणाच्या पार्श्वभूमीवर शिरपूर शहर पोलीस स्टेशनतर्फे शकुंतला लॉन्स येथे शांतता कमिटीची बैठक आयोजित करण्यात आली. ही बैठक सायंकाळी साडेसात वाजच्या सुमारास आयोजित करण्यात आली. या बैठकीचे अध्यक्ष आमदार काशीराम पावरा होते, तर यामध्ये अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे, प्रांताधिकारी शरद मंडलिक, उपविभागीय पोलीस अधिकारी भागवत सोनवणे, तहसीलदार महेंद्र माळी, नगर परिषदेचे मुख्याधिकारी प्रशांत सरोदे, महावितरणचे कार्यकारी अधिकारी डी एम पाटील, टोल नाक्याचे अधिकारी आणि राजकीय सामाजिक कार्यकर्ते तसेच शहरातील व तालुक्यातील गणेश मंडळांचे पदाधिकारी उपस्थित होते. या बैठकीत हेमंत पाटील, रज्जाक कुरेशी, महेंद्र माळी, राजेश सोनवणे आणि विजयसिंग राजपूत यांनी विविध मुद्दे मांडले. यामध्ये वीज पुरवठा, मोकाट जनावरे, कुत्र्यांच्या उच्छाद, डीजे आवाजाच्या मर्यादा, दामिनी पथकात महिला अधिकाऱ्याची नेमणूक तसेच सनस्टार कंपनीमुळे शहरात पसरणारी दुर्गंधी या समस्या चर्चिल्या गेल्या. कार्यक्रमात गणेशोत्सव आणि ईद ए मिलाद दरम्यान शांतता राखण्यासंबंधी मार्गदर्शन करण्यात आले. शिरपूर शहरात शांतता, सौहार्द आणि एकत्रित सहिष्णुता राखणं, प्रत्येक सदस्याने आपले भूमिकेतील कर्तव्य निभावावे, जेणेकरून सणाच्या काळात कोणतीही अनुचित घटना घडू नये याची काळजी घ्यावी. तसेच मान्यवरांनी समस्त उपस्थितांना सावधगिरी बाळगण्याचे व सहकार्य आणि एकत्रितपणे उत्सव साजरा करावा असे आवाहन केले. या बैठकीचे प्रास्ताविक पोलीस निरीक्षक के के पाटील यांनी केले, तर सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन P S I Hemant Khairnar यांनी केले.
आज अ, शिरपूर शहर व तालुकास्तरीय शांतता कमिटीच्या बैठकीच्या अनुषंगानं आगामी गणेशोत्सव तसेच ईद ए मिलादच्या अनुषंगानं जी बैठक झाली त्याच्यामध्ये तालुक्याचे आमदार अ, काशीरामजी पवार सर तसेच आम्ही सर्व प्रशासकीय अधिकारी देखील उपस्थित होतो. यामध्ये बऱ्याचशा विषयांवरती चर्चा झाली. अ, विशेषतः ज्याच्यामध्ये अ, मिरवणूक शांततेच्या मार्गाने काढणं, गणेशोत्सव असेल, ईद ए मिलाद असेल, दोन्ही धर्मियांचे जे सण आलेले आहेत किंवा उत्सव आलेले आहेत ते एकमेकांच्या धार्मिक भावनांना कुठल्याही प्रकारे ठेस न पोहोचता शांततेच्या मार्गाने कसे करता येतील त्या अनुषंगाने अतिशय सकारात्मक अशा वातावरणात पार पडलेले आहे. या अनुषंगाने एक दोन तीन विषय वेगवेगळ्या प्रशासनाच्या विभागाच्या अनुषंगाने देखील सांगितले गेले, ज्याच्यामध्ये मोकाट जनावरांचा विषय देखील विशेषत्वानं सांगितला गेला. त्या बाबतीत मी विशेषत्वानं सांगतो की अशी जी मोकाट जनावर असतील ते पकडण्यासाठी विशेष मोहीम नगरपालिका तसेच पोलीस विभागाच्या समन्वयाने घेतली जाईल आणि याच्यामध्ये जी जी अ, गुरांचे असे मालक असतील त्यांच्यावरती गुन्हे देखील दाखल करण्याचं काम पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून केलं जाईल. सोबतच सर्व समस्त तालुकावासियांना व शहरवासियांना आमचं आवाहन आहे की पोलीस प्रशासन व एकंदरीतच अ, सर्व प्रशासन आमचं या सण आणि उत्सवाच्या पार्श्वभूमीवर तयार आहे आणि आपल्याला देखील शांततेचं आवाहन करण्यात येत आहे. विशेषतः सोशल मीडियाच्या बाबतीत अतिशय आपण सावधगिरी बाळगावी हे आवाहन पुन्हा पुन्हा आम्ही करत आहोत. कुठल्याही प्रकारच्या अफवांवरती विश्वास ठेवू नका. जर कुठली घटना अशी आपल्याला लक्षात आली तर ती तात्काळ आपण आमच्या निदर्शनास आणून द्या, म्हणजे जेणेकरून त्याच्यावरती वेळीच आम्हाला प्रतिबंधात्मक उपाययोजना करता येते. बाकी सर्व प्रशासन हे आगामी सण आणि उत्सवाच्या पार्श्वभूमीवर आम्ही कुठल्याही परिस्थितीला तोंड देण्यासाठी तयार आहोत हा विश्वास या निमित्तानं देतो. Thank you.